बालमित्रांनो, आता आपण एक छानसं गाणं घेऊया. कोणतं पण गाणं घ्यायचं आपण? व्हेरी गुड. म्हणा मग. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक, इंजिनाचा धूर निघे फक फक फक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक, जायचे का दूर कुठे भूर भूर भूर, कोठेही जा नेऊ तिथे दूर दूर दूर, तिकिटाचे पैसे काढा छान छान छान, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन, गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट, नका बघू डोकावून शुक शुक शुक, गाडी आता निघाली झुक झुक झुक, गाडी आता निघाली झुक झुक झुक.